25 फेब्रुवारी शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. मुंबई. विमा माहितीसाठी कंपन्यांकडे अर्ज करा, कृषी विभागाचा अजब सल्ला, मुख्यमंत्र्यांच्या सूचनेला हरताळ. पुणे. तुकडाबंदी रद्द करा, दांडट समितीच्या शासनाला शिफारस. नागपूर. बाजारात हरभऱ्याचे दर घसरले, हमीभावाच्या खाली. आयात दरांमध्ये अस्वस्थता, आयातीवर परिणाम शक्य. नागपूर. गव्हावरील साठा मर्यादेत 31 मार्चपर्यंत वाढ, साठवणूक मर्यादा कमी करून आणली 250 टनांवर. पुणे. महाशिवरात्रीनिमित्त रताळी व कवठांची आवक. रताळ्याला 10 किलोला 250 ते 400 रुपये दर, तर कवठ शेकडा 400 ते 800 रुपये दर. पुणे. पारदर्शी व्यवहार व शेतकऱ्यांना न्याय द्या, राज्यव्यापी परिषदेच्या निमित्ताने बाजार घटकांच्या सरकारकडून अपेक्षा. पुणे. कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा. नसरापूर. शिवगंगा नदीवरील बांधाऱ्यांची दुरवस्था. भोर व हवेलीमधील शेतकऱ्यात नाराजी, दुष्काळसदृश परिस्थितीचा करावा लागणार सामना. तळेगाव. भांबर्ड करडे रस्त्यांसाठी उपोषणाचा इशारा. छत्रपती संभाजीनगर. समन्यायी कायद्यानुसारच पाणी मिळणार, मराठवाडा पाणी परिषदेच्या बैठकीत निर्धार. हजारोंपेक्षा संख्येने नोंदविणाऱ्या अपेक्षा हरकती. यवतमाळ. राज्याचे वाळू धोरण आज जाहीर होणार, महसूल मंत्री बावनकुळे यांची माहिती. 26 फेब्रुवारीपासून त्याची अंमलबजावणी. नागपूर. कापूस खरेदी केंद्रांबाबत सीसीआयची चुकीची माहिती, याचिकाकर्त्या शेतकऱ्यांचा उच्च न्यायालयात दावा. पुणे. वीज दर निश्चिती करण्यासाठी पुण्यात ई सुनावणी. कापूस, हरभरा व तूर, हळदीच्या दरात किंचित वाढ. कांदा शेतकऱ्यांना रडवणार की साथ देणार? सुधारित पद्धतीने हळदीवर प्रक्रिया. पुणे. फळे व भाजीपाल्यांची आवक वाढली. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शिवरात्रीनिमित्त कवठ व रताळ्यांच्या आवकेला प्रारंभ.
कोल्हापूर. नॅनो संमिश्रणापासून सौर ऊर्जा निर्मितीस जर्मन सरकारचे पेटंट. शिवाजी विद्यापीठाच्या संशोधकाचे यश, सौर ऊर्जेला चालना.
जळगाव.
औद्योगिक कंपन्यांना जाणवणार मजूर टंचाई. तुरीची वाढती आवक, किमतीत घसरण. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या हातावर तुरी. दोन मित्रांची शेतकरी कंपनी करते 6 कोटींची उलाढाल. दुधाळ जनावरांसाठी ॲझोलाचा वापर. पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड NCCFपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक. शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत 400 ते 500 रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील 17 फळी पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश, 30 जिल्ह्यात राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीक विम्याला केंद्राचा खोडा, आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य, उर्वरित राज्यात अद्याप पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी. साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण. धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेती कामे सुरू, काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण.
खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.